नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 नोव्हेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. राज्याच्या बऱ्याच भागात उत्तरेकडून थंड वारे वाहत आहेत, त्यामुळे तापमानात घट झाली. उत्तर महाराष्ट्राच्या आणि कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी धुकेसुद्धा पाहायला मिळाले, जसा आपण अंदाज दिला होता. आणि सध्या उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वाऱ्यांचा प्रभाव राज्यात बऱ्याच ठिकाणी कायम राहील. सॅटेलाईट इमेज पाहिली तर सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूरच्या काही भागांमध्ये हलकंसं ढगाळ वातावरण आहे, तर राज्याच्या इतर ठिकाणी विशेष काही ढग दिसत नाहीत. आणि येत्या 24 तासातील जर आपण पावसाचा अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गाचे पूर्वेकडील भाग, तर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुण्याचे पश्चिमेकडील घाटाच्या आसपासचे भाग या भागामध्ये थोडासा पाऊस, म्हणजे जर का स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार क्षेत्रावरती पावसाची शक्यता राहील, नाहीतर मोठ्या क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज नाही. आणि या व्यतिरिक्त राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. मग मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग असेल किंवा सोलापूरचा भाग असेल किंवा सर्वच ठिकाणी राहिलेल्या ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज दिसत नाही. हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.